हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सर्व? तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे माझ्या रेडी रांगोळी कलेक्शनबद्दल. तर याआधीसुद्धा रेडी रांगोळीचे दोन कलेक्शन्सचे व्हिडिओ जे आहेत ते मी शेअर केले आहे आपल्या चॅनलवर. तर हे जे कलेक्शन आहे ना ते नवीन मी ऑर्डर केलं होतं मार्गशीर्ष गुरुवार, चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या थोड्या आधी ते पार्सल जे आहे ते रिसीव्ह झालं. काही त्यातल्या रांगोळ्या मी आपल्या चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेलासुद्धा यूज केल्या होत्या. त्याचे व्हिडिओज आहेत आपल्या ब्लॉगवर, जे आपल्या चॅनलवर जो ब्लॉग आहे तर मार्गशीर्ष गुरुवारचा, चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारचा, त्यामध्ये त्या कलेक्शनमधल्या भरपूर रांगोळ्या ज्या आहेत त्या यूज केलेल्या आहे. दारात यूज केल्या आहे, आपल्या देवीच्या पूजेसमोर यूज केलेल्या आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि आता म्हटलं सणवारं सगळे झाले होते आणि सगळी रांगोळ्या ज्या आहेत त्याच्याच ठेवल्या होत्या एका ताटामध्ये. तर म्हटलं चला आता आवराआवर करूया, सणवारं झालेत आता, गुढीपाडवा असेल, डायरेक्ट संक्रांत, संक्रांतचं एवढं काही नसतं असं ॲज सच खूप काही तयारी करायची नसते. तर म्हटलं आता सणवारं जरा बऱ्यापैकी लांब आहेत, तर आपण एक एक करून जे आहे घर आपण स्वच्छ करूया, सगळं व्यवस्थित ठेवूया आणि जे जे तुमच्यासोबत शेअर करता येतील गोष्टी त्याचे व्हिडिओज बनवून शेअर करूया. तर म्हटलं सुरुवात आपण ही आपला जे थर्ड कलेक्शन आहे रेडी रांगोळीचं ते रिव्हील करण्यापासून करू. तर मी शेअर करेल तुम्हाला कलेक्शन आणि त्यानंतर मी त्या रेडी रांगोळ्या कशा सगळ्या ऑर्गनाईज करून ठेवल्या आहे ना ते पण मी दाखवेल आणि ऑर्गनायझेशनच्या काही टिप्स असेल ते पण मी शेअर करेल. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं ते मला सांगा, टिप्स कशा वाटल्या ते सांगा, प्लस आधीचे पण माझे रांगोळीचे कलेक्शन्स तुम्ही बघू शकता, तर ते पण बघा आणि सांगा तुम्हाला ओव्हरऑल कसं वाटलं. तर चला सुरू करूया नवीन रांगोळीचं माझं कलेक्शन बघायला. तर बघा इथे तुम्ही बघू शकता की आता सणावारांच्या गडबडीत या रांगोळींचा भरपूर वापर झालेला आहे आणि सगळं व्यवस्थित ठेवायला मला अजिबात टाईम मिळाला नाही. तर सगळं असं एका ताटात रांगोळ्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहे. तर नवीन कलेक्शन शेअर करण्यासाठी सगळ्यात आधी मला हे सगळं स्वच्छ ऑर्गनाईज करावं लागेल, व्यवस्थित ठेवावं लागेल, त्यानंतरच मी तुमच्यासोबत जे आहे कलेक्शन शेअर करू शकते. तर एक काम करते, मी हे सगळं व्यवस्थित ठेवून घेते आणि त्यानंतर जे तिसरं सेट होत, आधीचे दोन व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहे, आधी जे दोन सेट मी ऑर्डर केलेले त्याचे, आता काही काही रांगोळ्या आहेत ज्या त्या कलेक्शनमध्ये मी शेअर केल्या नव्हत्या, नवीन कलेक्शन आहे ते, जसं की ही रांगोळी, हे फ्लावर्स वगैरे सगळे नवीन कलेक्शनमधले आहे.
तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कारण आता मी हे पटकन सगळं ऑर्गनाईज करून घेते आणि एक एक करून तुमच्यासोबत छान माझं नवीन कलेक्शन शेअर करते. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर सगळ्यात पहिले जी रांगोळी आहे ती आहे ही आपली स्वामी समर्थ महाराजांची रांगोळी. ही स्वामी समर्थ महाराजांची रांगोळी जी आहे ती खूप उपयोगी पडते असं गुरुवारी वगैरे ठेवायला, जेव्हा स्वामींचा वार असतो तेव्हा. आणि आता स्वामींचा प्रकट दिवस, पुण्यतिथी किंवा असे जे स्पेशल स्वामींचे वार असतात त्या वारी ही सुंदर रांगोळी जी आहे ती आपण ठेवू शकतो. बघा किती सुंदर दिसते. त्यानंतर बघा ही सुंदर समई किंवा दिव्याभोवती ठेवायची रांगोळी. आपल्याकडे दिवा प्रज्वलित झाल्याशिवाय कुठलीही पूजा जी आहे ती सुरू होत नाही. तर ही रांगोळी खूप सुंदर दिसते आणि आता माझ्या मार्गशीर्ष महिन्यातल्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे मी, भरपूर शॉर्ट्स पर चौथ्या गुरुवारी जी आहे ती ही रांगोळी मी वापरली होती. शॉर्ट्स आहे, लॉंग व्हिडिओसुद्धा आहे, तर तुम्ही व्हिजिट करू शकता आणि बघू शकता की ही रांगोळी जी आहे ती किती सुंदर दिसत होती. तर ही दुसरी आपली समईभोवती ठेवायची रांगोळी. त्यानंतर ही तिसरी रांगोळी बघा, हे असं छानसा एक हात आहे लेडीचा आणि त्यावर कमळ ठेवलेला आहे. हे असे दोन सेट्समध्ये दोन्ही बाजूला दोन, हे पण तुम्ही चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेत वापरले होते. तर खूप सुंदर दिसत होती ती रांगोळी, ती बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेचा, त्यात तुम्ही बघू शकता ही किती सुंदर अशी रांगोळी दिसत होती. त्यानंतर बघा ही पट्टी रांगोळी. ही पट्टी रांगोळी दारात अशी साईडला वगैरे ठेवायला ना एकदम उपयोगी पडते. सगळ्यात आपली टाईम वाचवणारी जर कुठली रांगोळी असेल तर ही. अगदी कमी वेळेत दाराचं आपल्या एंट्रन्सचं रूपच ही रांगोळी बदलून टाकते. फक्त हे मॅट्स सारखं ठेवायचं आणि तुमची रांगोळी रेडी. ही रांगोळीसुद्धा मी मार्गशीर्ष गुरुवारच्या आपल्या चौथ्या गुरुवारच्या पूजेत दाराजवळ ठेवली होती. खूप सुंदर दिसत होती आणि एकदम छान असा लुक आला होता. तर त्याचा पण तुम्ही व्हिडिओमध्ये हे पण बघू शकता. तर बघा ही रांगोळी किती सुंदर दिसते. त्यानंतर बघा ही रांगोळी ही ताटाभोवती, नैवेद्याच्या ताटाभोवती किंवा आपल्या पाटाभोवती औक्षणासाठी वगैरे आपण जेव्हा पाट ठेवतो ना त्याच्याभोवती ठेवायला पण ही रांगोळी एकदम उपयोगी पडते. नैवेद्याच्या ताटाभोवती मी ही रांगोळी मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेमध्ये ना वापरलेली आहे, तर एकदम सुंदर दिसते. आणि माझ्या शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये सुद्धा ही रांगोळी वापरून ना मी छान रांगोळी काढलेली आहे. तर आपल्या रेडी रांगोळी या प्लेलिस्टमध्ये ते तुम्हाला मिळून जाईल बघायला. तर ही रांगोळी बघा, एकदम सुंदर आणि युनिक रांगोळी आहे. कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर दिसतं. आणि त्यानंतर इकडे बघा दुसऱ्या साईडला हे आहेत आपले बाप्पा, आपल्या बाप्पाची रांगोळी. ही चतुर्थीला किंवा कुठल्याही सणावारांना गणपती बाप्पा घरी येतात तेव्हा. आणि 3-4 टाईपच्या मी बाप्पांच्या रांगोळ्या मागवल्या आहे, कारण 10 दिवसाचे जे आहे गणपती असतात घरी, तर वेगळ्या वेगळ्या दिवशी वेगळी वेगळी रांगोळीसुद्धा आपण काढू शकतो किंवा जस्ट ठेवलं आणि आपली रांगोळी रेडी. किंवा गणपतीत भरपूर कामं असतात तर हा रांगोळी काढायचा जो आपला टाईम आहे तो सेव्ह होऊन जातो. तर बघा तुम्ही किती सुंदर दिसते. त्यानंतर ही आपली संक्रांती स्पेशल लिहिलेलं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर हा जो असा पॅच आहे तो आपण रांगोळी अशी ठेवून संक्रांतीची जी आधीच्या माझ्या कलेक्शनमध्ये ती हळदी कुंकूसाठी रांगोळी मी बोलवलेली आहे, त्याची लिंक पण मी देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तर तिथे तुम्ही बघू शकता. त्या रांगोळीसोबत पेअर करून ही रांगोळी एकदम सुंदर दिसेल. तर ही आपली संक्रांती विशेष तिळगुळ घ्या गोड गोड बोलाच्या मेसेजची रांगोळी आहे. आणि हा एक मोर, ही अशीच्या अशी मॅट आपण उचलून जी आहे ती ठेवू शकतो दारात. अशीच्या अशी जरी ठेवली तरी ती लुक एकदम सुंदर येतो आणि कुठलीही काही दुसरी डेकोरेशन करायची गरज नाही. ही अशी एक सुंदर रांगोळी एका कोपऱ्यात म्हणा किंवा सेंटरमध्ये एकदम उठून दिसेल. त्यानंतर बघा ही सुंदर फुलं पिंक कलरची किती सुंदर दिसत आहेत. हे असे 4 सेट्स आहे, आता उलटं ठेवला गेलेला आहे. 4 फुलांचा हा सेट मी ऑर्डर केलेला आहे. असं फक्त ठेवून द्यायचं यांना आणि एकदम सुंदर लुक येतं. थोडेसे फुलं वगैरे टाकले किंवा खाली एखादा कलर टाकला त्यावर बॉर्डर म्हणून किंवा पाटाच्या भोवती चौरंगाभोवती ठेवायला पण एकदम सुंदर दिसेल ही रांगोळी. त्यानंतर बघा तुम्हाला जसं सांगितलं होतं की बाप्पाचे थोड्या 3-4 प्रकारच्या बोलवलेल्या आहेत रांगोळ्या आणि याआधी पण बाप्पाच्या कलेक्शनमधली एक रांगोळी, याआधीच्या कलेक्शनमध्ये पण बाप्पाची एक रांगोळी होती. तर ही आपली दुसरी रांगोळी बघा किती सुंदर दिसते. अशीच्या अशी गणपतीमध्ये चतुर्थीच्या दिवशी वगैरे ठेवली एकदम मस्त दिसते. आणि हे असं आधी जसे फुलं दाखवलेत ना तसं या फुलांचे सुद्धा 4 फुलांचा मी सेट मागवलेला आहे. हा पण चौरंगाभोवती वगैरे ठेवायला ना एकदम मस्त दिसतो, एकदम छान लुक येते. त्यानंतर बघा मंडळी, ही आहे जास्वंदाची फुलं.
रांगोळीतली जास्वंदाची फुलं ही सुद्धा गणेशोत्सवाला किंवा कुठली आता सुरुवातीला मी जी स्वामींची लाल रांगोळी दाखवली त्याच्या बाजूला पण असं ठेवलं ना एकदम सुंदर दिसते. ती रांगोळीसुद्धा मी अशी एक दिवस बनवून रेडी रांगोळी आपल्या रेडी रांगोळी या प्लेलिस्टमध्ये आहे, तर तुम्ही व्हिजिट करून बघू शकता त्या प्लेलिस्टमध्ये. खूप सुंदर असा लुक येतो या जास्वंदाच्या फुलांचा. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण पाटाभोवती ताटाभोवती वगैरे ठेवू शकतो आणि दारातसुद्धा असे हे 4-5 फुलं ठेवले ना की कुठली दुसरी रांगोळी काढायची गरज नाही, कारण छान असे ब्रॉड आहेत हे फुलं आणि एकदम सुंदर असा लुक आपल्या सजावटीला येतो या रांगोळ्यांमुळे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही मोठी छान ब्रॉड गुलाबाची फुलं आहेत, ही पण मी 4 बोलवलेली आहेत. हे बघा 4 सेट. तर हे इतके सुंदर दिसतील ना, अजून मी यांना वापरलं नाही आहे, जेव्हा वापरेल तेव्हा याचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल. तर बघा किती सुंदर ही गुलाबाची फुलं दिसत आहेत. त्यानंतर बघू शकता तुम्ही ही बाप्पाची सुंदर रांगोळी, ही चौथी बाप्पाची रांगोळी आहे माझ्याकडे. किती छान दिसतायत, किती सुंदर रांगोळी आहे. वर्क बघा रांगोळीचं किती फाईन आणि बारीक डिटेल्स ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. एकदम सुंदर सुरेख अशी ही रांगोळी दिसते. त्यानंतर परत एक बाप्पाची रांगोळी बघा किती सुंदर दिसते ही छान केशरी केशरी रांगोळी. केशरी कलरच्या रूपात बाप्पाची मूर्ती असली की एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते, तशीच ही केशरी रांगोळी सुद्धा एकदम छान उठून दिसते. बघा किती सुंदर दिसते, एकतर केशरी रंग आणि जास्वंदाची फुलं, ही अशी सुंदरशी सुरेख अशी रांगोळी आपली बाप्पाची आहे. तर तुम्ही बघू शकता ही कलशची रांगोळी किती सुंदर रांगोळी आहे ही. ही पण मी चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या आपल्या पूजेत जी आहे ती वापरली होती. खूप असं सुंदर पूजेला लुक आला होता, पूजेचं डेकोरेशन एकदम छान दिसत होतं. तर ही रांगोळी पण एकदम अशी सुंदर रांगोळी आहे माझ्या कलेक्शनमधली. त्यानंतर बघू शकता तुम्ही ही वडाच्या झाडाची रांगोळी. वटसावित्रीच्या दिवशी जी आहे ती खूप कामी येईल ही रांगोळी, फक्त ठेवून द्यायची आणि आपली रांगोळी रेडी. तर बघू शकता ही एक स्पेशल बोलवलेली आहे, कारण कधी जर झाड पूजणं वगैरे झालं नाही तर आपण फांदी पूजतो, तर त्याच्या समोर ठेवायला ही रांगोळी एकदम भारी वाटेल.
तर ही आहे आपली वटाच्या झाडाची रांगोळी. आणि त्यानंतर स्पेशल गुढीपाडव्यासाठी बोलवलेली, आता नवीन वर्ष सुरू होईल, आपला मराठी लोकांचा पण नवीन वर्ष जो आहे तो सुरू होईल. तर बघा ही गुढीपाडव्याची रांगोळी एक स्पेशल बोलवली आहे. गुढी ठेवायची आणि बाजूला असं काही सर्कलमध्ये किंवा स्क्वेअरमध्ये शुभ गुढीपाडवा लिहिलं, थोडा रांगोळीचा कलर टाकून झाली आपली रांगोळी रेडी. ती खरी तर झटपट पटापट रांगोळ्या ज्या आहेत त्या यालाच म्हटलं पाहिजे. ते साच्यांच्या ज्या रांगोळ्या आहेत त्याला नाही म्हणता म्हणता थोडा वेळ तर लागतो, पण ही खरी झटपट पटापट रांगोळी आहे जी फक्त ठेवा आणि तुमची रांगोळी रेडी. थोड्या महाग असतात पण एकदम व्हॅल्यू फॉर मनी आहेत. फक्त सांभाळून त्यांना व्यवस्थित ठेवावं लागतं आणि एकदा घेतलं की तुमची वर्षभराची कितीतरी वर्षांची टेन्शन जी आहे ती दूर होऊन जाते. तर बघा किती सुंदर ही अशी गुढीची रांगोळी आपली आलेली आहे. आणि त्यानंतर बघा एकदम सुंदर अशी आपली ही रांगोळी. श्रावण महिन्यामध्ये महादेवाचा काही दिवस असेल, सोमवारी म्हणा, किती सुंदर ही रांगोळी अशी दिसते. बघा एक छानशी लेडी आहे जी प्रार्थना करते महादेवाला. तर अशी रांगोळी तुम्ही डायरेक्ट ठेवली ना तरी पण एकदम सुंदर दिसेल ही दारांमध्ये. बघा किती छान आहे. आणि त्यानंतर बघा ही रांगोळी आपली महादेवाला प्रार्थना करते एक सुंदरशी अशी स्त्री. तर ही रांगोळी पण बघा किती सुंदर आहे. ही रांगोळी फक्त ठेवली जरी ना, फक्त अशीच्या अशी साईडला काहीही कलर टाकला नाही, काही नाही, अशीच्या अशी ही रांगोळी ठेवली तरी तुमच्या सजावटीला एकदम सुंदर असा लुक येणार आहे. तर ही एक आपली शेवटची रांगोळी होती. तर असं होतं मंडळी माझं हे नवीन बोलवलेलं रांगोळीचं कलेक्शन. तर तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं ते नक्की मला सांगा. आणि आधीचे सुद्धा मी माझे कलेक्शन्स रांगोळींचे शेअर केलेले आहे. रेडी रांगोळीचे याच्या आधीचे 2 व्हिडिओज आहे, मी लिंक देईल, ते नक्की बघा तुम्ही. आणि या रांगोळींमुळे ना खरंच आपलं काम जे आहे ते खूप सोपं होऊन जातं. ज्यांना असं माझ्यासारखी सजावट करायची खूप हौस आहे, असं कुठलाही सणवार असेल की सजावट भरपूर लागते पण वेळ नाही आहे किंवा होत नाही काही कारणांमुळे, भरपूर दुसरी बाकीचे पण कामं असतात, स्वयंपाक असतो आणि भरपूर असे लेडीजच्या मागे तर भरपूर कामं असतात. तर तेव्हा तुम्ही ना या रांगोळ्या पर्याय म्हणून खरंच वापरू शकता. थोड्याशा कॉस्टली असतात पण आपलं म्हणजे भरपूर टाईम सेव्ह होतो आणि सुंदर असं प्रसन्न वातावरण जे आहे ना ते क्रिएट होतं आपल्या घरामध्ये.
तर आता ही रांगोळी तर कलेक्शन तुम्हाला दाखवून झालेलं आहे. तर आता सगळ्या रांगोळ्या मी छान एका मोठा माझ्याकडे बॉक्स आहे त्यामध्ये मी ठेवते एक एक करून. तर त्यामध्ये पण तुम्हाला सगळ्या रांगोळ्या ज्या आहेत बघायला मिळतील. तर बघा आता त्यांना मी कसं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवते. तर बघा मंडळी, अशा पद्धतीने जे आहे मी सगळ्या रांगोळ्या या बॉक्समध्ये ठेवून घेते आहे. पूर्ण 3 जे व्हिडिओज होते आपले त्याचे कलेक्शन्स पण एक ग्लान्समध्ये तुम्हाला बघायला मिळाले आहेत.
तर असं हे जे आजचा आपला व्हिडिओ आहे तो रेडी रांगोळीच्या ऑर्गनायझेशन स्टोरेजबद्दल आणि मेंटेन करायचं म्हटलं तर थोडा जे जुनं कलेक्शन आहे त्यात तुम्ही कुठल्या कुठल्या रांगोळ्यांमध्ये बघू शकता की थोडा त्याचा जो आहे कलर ना थोडा फेड होतो आहे किंवा ते निघतंय. तर ते जेव्हा मला वेळ मिळेल थोडासा फेविकॉल लावून त्यावर कलर चिपकवला की ते ठीक होऊन जातील. तर असं करून या पद्धतीने ते जेव्हा जेव्हा मी ऑर्डर केल्या होत्या तेव्हाच त्या झिपलॉक बॅग्समध्येच आल्या. तर असंच्या असं मी त्यांना छान एका डब्यामध्ये पॅक करून घेतलं आहे. आणि असंच तुम्ही पण जर बोलवत असाल तर अशीच त्या रांगोळ्यांची जी आहे काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर असं छान झाकण लावून दिलं आणि या डब्याला रेडी रांगोळी असं नाव दिलं आहे. तर आता कधी पण मला रांगोळी काढायची असेल मी हा डब्बा काढेल आणि यातली यूज करायची असेल मला ती मी यूज करेल.
आणि यातली जी पण रांगोळी.
तर अशा प्रकारे मंडळी आजचा हा आपला व्हिडिओ होता रेडी rangoli collection आणि ऑर्गनायझेशनबद्दल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच सुंदर सुंदर व्हिडिओजसाठी जे आहे ते आपलं channel food and devotion subscribe करा, कारण जेव्हा पण आपला नवीन व्हिडिओ येईल तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन.